Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama. Keep it coming, I'ma send you to your mama. Mr. Whip, whip.
Amazing! घर बनवलं, आकाश कंदील पण बनवलं. वा, छान छान आहे एकदम. कुठं आहे आकाश कंदील? तिथं. अरे वा वा. आता काय स्वयंपाक करते का? काय बनवते? वांगी भाजी. बरं, कशाची भाजी बनवते? टमाटर भाजी. अरे वा वा, छान छान. हो, लायटरने गॅस पण सुरू करते. Good girl. अजून काय बनवते? भात. बर, चपाती पण. बर, वा वा. जेवायला येऊ मग मी? येऊ? बर. मला होय, मला टमाट्याची भाजी. बर, कर मग. हा, वाव, खूप छान. दिव्याचं घर खूप छान बनवलंय. नाईस नाईस पिल्लू. कंदील कुठे आहे? आकाश कंदील कुठे आहे? तिथं आहे. ओके. नंतर स्वयंपाक झाला? झाला? करायचं आहे. बर, आम्ही जेवायला कधी येऊ मग? उद्या येऊ? काय सुकुट?